उपमुख्यमंत्री शिंदेंनी एक मोठं विधान केलंय. मी दिलेल्या शब्दाला जागतो, म्हणूनच माझ्यावर 50 आमदार आणि खासदार विश्वास ठेवतात. एक बार कमिटमेंट कर दी तो किसी की भी नहीं सुनता, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. दरम्यान उद्धव ठाकरे कधीच पेन सोबत ठेवत नव्हते, मात्र मी पाठीवर सही करणारा एकमेव मुख्यमंत्री होतो, असं म्हणत शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. तर मी किती संपत्ती कमवली यापेक्षा मी किती माणसं कमवली हे महत्वाचं आहे, असंही शिंदे म्हणाले.
एक एकनाथ शिंदे याच्यावर 50 आमदार विश्वास ठेवतात. आज साधा नगरसेवक, नगरपंचायतचा, ग्रामपंचायतचा सरपंच पण इकडून तिकडे जाताना विचार करतो. 50 आमदार विश्वास ठेवतात, खासदार विश्वास ठेवतात. याचं कारण हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो, वचनाला जागतो. आणि मी नेहमी सांगतो, मी एक तर शब्द देताना 10 वेळा 100 वेळा विचार करतो. हिंदीमध्ये कुठला तरी डायलॉग आहे ना, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं है, अगर एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. मला आठवतंय, मुख्यमंत्री सहायता निधीमधून 450 कोटी रुपये आपण जवळपास 70,000 लोकांना दिले. 70,000, 450 कोटी रुपये. हे तुमचे पैसे, हे सर्वसामान्यांचे पैसे. ते त्याचा जीव वाचवण्यासाठी देणार नाही तर कधी देणार? तुमचा तर पेनच निघत नव्हता बाहेर, पेन ठेवतच नव्हते. पण माझ्याकडे दोन दोन पेन, कधी शाई संपायची माहीत नाही. कारण हे शेवटी पैसे हे जनतेचे पैसे आहेत. मी या पक्षाचा प्रमुख आहे आणि पक्षाचा प्रमुख म्हणजे माझी हे सर्व कुटुंब आहे, हा माझा परिवार आहे. तुमचं दुःख ते माझं दुःख, तुमचा आनंद तो माझा आनंद, असं मानणारा मी आहे. आणि म्हणून मी किती संपत्ती कमवली, किती पैसे कमवले, किती प्रॉपर्ट्या कमवल्या यापेक्षा मी किती माणसं कमवली, मी किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. हाच अजेंडा माझा आहे.